नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऊसाचा पाला काढल्यानंतर ऊसाला काय काय फायदे होतात त्याविषयी आपण थोडंसं पाहणार आहोत. तर माझे सर्व शेतकरी बांधवांना आणि व्हिडिओ बघत असणाऱ्या सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण ज्यावेळेस ऊसाचा पाला काढतो मित्रांनो, ऊस साधारणतः एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ कांड्यावर झाल्यानंतर आम्ही हा पाला काढलेला. पाला काढल्यानंतर होतो काय मित्रांनो त्याचं, तर कांड्यांमधील दोन कांड्यांमध्ये अंतर वाढतं, म्हणजे कांडी लांबडी पडण्यास मदत होते, कारण हवा खेळती राहते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे साईज घेते, ऊस साईज वारं पूर्णपणे इकडून तिकडं पास झाल्यामुळे. तसेच जो पाला असतो तो आपण मधल्या सरीमध्ये दाबून घेतल्यामुळे जे काही जीवाणू असतील, गांडूळ असतील, आच्छादन झाल्यामुळं, ओलावा राहिल्यामुळं, गारवा राहिल्यामुळं ते खाली तयार होतात. ॲटोमॅटिकली ते भुसभुशीत करतात रान. आणि ह्याच्यामुळं आपण जे टाकलेले खतं असतील, न्यूट्रिएंट्स असतील किंवा इतर खतं असतील, ते सर्व आपल्या ऊसाला लागू पडतात किंवा तुमचं इतर कुठलं पीक असेल तर लागू पडतात. तर पाला काढल्यामुळं हे महत्त्वाचे फायदे होतात. ते तुम्हाला मी आता पाला काढलेलंच हे दाखवतो तुम्हाला, कसा कसा आपण पाला काढलेला आहे पाहू शकता. हे अशा पद्धतीने सगळा पाला काढून घेतलेला आहे आणि दोन्ही सरीमध्ये ते दाबलेलं आहे. ह्याच्यामुळे होतं काय, तणांचाही बंदोबस्त होतो, तण येत नाही, आच्छादन होते, त्यामुळं ओलावा राहतोय, गांडूळ निर्माण होतात, जमीन भुसभुशीत करतात, मुळ्या वाढतात, ऊस चांगला येतो. आता ज्यावेळेस पाला काढला होता त्यावेळेस असा आत जाता येत नव्हतं, पण आता हा ऊस कसा मोकळा मोकळा दिसतोय बघा. त्याच्यामुळे दोन कांड्यांमधलं अंतर वाढण्यास मदत होणार आहे भरपूर. तसेच साईज पण घेणार आहे वाऱ्यामुळं. वारं खेळणं हा फार महत्त्वाचा घटक आहे. आजचा हा व्हिडिओ दाखवण्याचं मुद्दाम कारण हे की पाला काढणं हा किती महत्त्वाचा आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून दाखवतो. पूर्ण आम्ही ह्याचा पाला काढून घेतलेला आहे मित्रांनो. तर पाला काढायचा असेल तर कमीत कमी सात आठ कांड्यावरती ऊस पाहिजे, म्हणजे पाला व्यवस्थित निघाला जातो आणि ऊसाला पण काही अडचण येत नाही, कारण खालचा पाला गळून जा गेलेला असतो. बघू शकता तुम्ही ऊस दोनशे पासष्ट जातीचा ऊस आहे. आता हा वाढण्यास मदत होते, कारण अडचण सगळी कमी झालेली आहे, त्याच्यामुळे ऊस अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा वाढणार आहे, येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनल जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.